आक्रमक बाणा, सततच्या वादग्रस्त विधानांमुळे जतचे भाजपा आमदार gopichand padalkar कायमच वादाच्या भोवऱ्यात अडकतात. त्यांच्या प्रक्षोभक वादग्रस्त विधानांमुळे कित्येकदा त्यांच्या विरोधात तक्रारी दाखल होतात, कोर्टाच्या केसेस मागे लागतात आणि कित्येकदा तर राज्यभरात आंदोलनं आणि निदर्शनं देखील होतात. अशा प्रकारे आपल्या भूमिकेतून कायमच वादंग निर्माण करणाऱ्या गोपीचंद पडळकरांच्या विरोधात आता ख्रिश्चन समाज चांगलाच आक्रमक झालाय आणि या समाजाने आता थेट कोर्टात धाव घेतली आहे. पण आता ख्रिश्चन समाजाने पडळकरांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेण्याचं नेमकं कारण काय? एवढे दिवस शांत असलेला हा समाज आता पडळकरांच्या विरोधात का पेटून उठलाय? ख्रिश्चन समाज आणि gopichand padalkar यांच्यातला संघर्ष नेमका काय आहे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर पडळकर विरुद्ध ख्रिश्चन समाज हा संघर्ष सुरू होण्याचं कारण ठरली ती सांगलीतल्या यशवंत नगरमध्ये घडलेली एक घटना. काही दिवसांपूर्वी या भागात राहणाऱ्या rutuja Rajge या 7 महिन्यांच्या गर्भवती महिलेने आत्महत्या केली. तेव्हा तिने केलेल्या आत्महत्येमुळे राज्यभरात चांगलीच खळबळ माजली, कारण ही ऋतुजा मूळची हिंदू धर्मीय होती. मात्र ती लग्न करून एका ख्रिश्चन कुटुंबात गेली. तेव्हा तिच्या सासरच्या लोकांनी तिला हिंदू देवी देवतांचं पूजन करायला मनाई केली. धर्मांतरासाठी तिच्यावर दबाव टाकला. त्या दबावातून तिचा छळ होऊ लागला आणि त्याला कंटाळून ऋतुजाने गरोदर असताना देखील आपल्या होणाऱ्या बाळाचा विचार न करता स्वतः आयुष्य संपवायचा निर्णय घेतला आणि आत्महत्या करून टोकाचं पाऊल उचललं. आणि जशी ही सांगलीतली धर्मांतराच्या दबावामुळे झालेल्या आत्महत्येची घटना उघडकीस आली तसा या घटनेबद्दल संताप व्यक्त होऊ लागला. आणि या घटनेच्या विरोधात कित्येक हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतला. धर्मांतराविरोधात कित्येक ठिकाणी आंदोलनं, निदर्शनं केली. हे सगळं असताना तेव्हाच सांगली जिल्ह्यातील जतचे आमदार gopichand padalkar यांनी देखील या प्रकरणात उडी घेतली. ऋतुजाच्या सासरच्या लोकांनी तिच्यावर धर्मांतरासाठी दबाव टाकणं योग्य आहे का असा सवाल उपस्थित केला आणि या घटनेला धरून त्यांनी संपूर्ण ख्रिश्चन समाजावर निशाणा साधला. आणि ख्रिश्चन पादरीने अशा प्रकारे जबरदस्ती करणं योग्य आहे का? तुम्ही गावोगावी जाता, लोकांना फसवता, आमिष दाखवता आणि धर्मांतर करून घेता, ही गोष्ट योग्य आहे का असा प्रश्न उपस्थित केला. आणि ऋतुजाच्या आत्महत्येला खुनाचं नाव देत पडळकरांनी तिच्या सासरच्या कुटुंबियावर घणाघात केला. आणि याच मुद्द्यावर बोलत असताना त्यांनी सांगली येथील रामनगर चौकात या संपूर्ण समाजावर विखारी शब्दात टीका केली आणि ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी दिली आणि ख्रिस्ती धर्मगुरूंचा सैराट करणाऱ्यास विशेष बक्षीस दिलं जाईल असं जाहीर आवाहन केलं.
तसंच जो कुणी ख्रिस्ती पादरीला ठोकेल त्याला 5 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं आणि त्यांच्या या आवाहनाची राज्यभरात चर्चा झाली. आणि पडळकरांची ही ख्रिस्ती विरोधी भूमिका बघता राज्यभरातील संपूर्ण ख्रिश्चन समाज त्यांच्या विरोधात आक्रमक झाला. परिणामी राज्यात पडळकर विरुद्ध ख्रिश्चन समाज असा संघर्ष सुरू झाला आणि याच संघर्षातून ख्रिश्चन समाज पडळकरांच्या विरोधात रस्त्यावर उतरला. जालना, छत्रपती संभाजीनगर या भागातील ख्रिश्चन समुदायातील लोकांनी त्यांच्या विरोधात मोर्चे काढले आणि आपल्या समाजाच्या विरोधात स्टेटमेंट देणाऱ्या पडळकरांची आमदारकी रद्द करा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी करू लागले. तसंच जोपर्यंत पडळकरांच्या विरोधात कारवाई होत नाही तोपर्यंत विभागीय स्तरावर मोर्चे कायम ठेवणार असल्याचा इशारा दिला. या संदर्भात छत्रपती संभाजीनगरच्या छावणी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. मात्र हा इशारा देऊन आणि तक्रार दाखल करून देखील गोपीचंद पडळकरांच्या विरोधात कसलीही कारवाई झाली नाही. म्हणून त्या रागातून आता ख्रिश्चन समाजाने आता थेट कोर्टात धाव घेतली आहे. तेव्हा कोर्टाने ख्रिश्चन समाजाचं म्हणणं ऐकून घेतलं, याबाबत सुनावणी पार पडली आणि पडळकरांना न्यायालयात प्रत्यक्ष हजर राहून लेखी स्वरूपात आपलं म्हणणं मांडायचे आदेश दिले आणि पडळकरांना न्यायालयाने हे आदेश दिल्यानंतर राज्यभरात चांगलीच खळबळ माजली. तेव्हा आता न्यायालयाच्या या आदेशानंतर पडळकर नेमकी काय भूमिका घेतील, कोर्टाच्या दारात गेलेला हा पडळकर विरुद्ध ख्रिश्चन धर्मियांमधला वाद नेमका काय वळण घेईल, न्यायालयीन आदेशानंतर ते प्रकरण शांत होईल की याला आणखी काही वेगळं वळण मिळेल ते आगामी काळात कळेलच. पण तोपर्यंत या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.